म्हणजे आज राष्ट्रीय मतदान दिवस. हा दिवस मतदान म्हणजे काय की आपला हक्क, आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली निष्ठा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली आपल्या देशामध्ये भारताचं संविधान हे लागू झालं. आपल्याला स्वातंत्र्य जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळालं, तिथून तर एकोणीसशे पन्नास सालापर्यंत देशामध्ये हंगामी सरकार होतं. आणि नंतर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली निवडणूक आयोगाची स्थापना झाली. भारतीय निवडणूक आयोग म्हणजे निवडणूक आयोगाचं काम असतं की देशात निवडणुका घेणे आणि घेतलेल्या निवडणुकांचा निकाल लावणे हे महत्वाचं काम निवडणूक आयोगाचं असतं. म्हणून हा दिवस हा राष्ट्रीय मतदान दिवस म्हणून आपल्या देशामध्ये दोन हजार अकरा सालापासून हा दिवस आपण आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय मतदान दिवस हा साजरा करत असतो. तर या राज्य किंवा भारत सरकारचा जो या मागचा उद्देश आहे की प्रत्येक मतदान करणारा व्यक्ती हा सुज्ञ झाला पाहिजे आणि आपल्या देशात, राज्यात ज्याही निवडणुका होत असतात यामध्ये शंभर टक्के मतदान हे होणं गरजेचं आहे. हा या मागचा उद्देश आहे. आणि या उद्देशासोबतच एक त्या ठिकाणी आपल्याला आज या राष्ट्रीय मतदान दिनी एक प्रार्थना प्रतिज्ञा घ्यायची आहे. तर ती प्रतिज्ञा आपल्यासमोर तनुजा ठाकरे ही विद्यार्थिनी आपल्यासमोर ती प्रतिज्ञा ती सर्वांना आपल्याला घ्यायची आहे. स्कॉट चौदरगे चौथा.